का बंद करत होते आणि मला व्लॉग का इथून पुढं कंटिन्यू करायचे नाही आहेत.
पायलला मी मनवलेलं आहे, आता फक्त मम्मीचा राग दूर करणं बाकीचं आहे. पायलचा केला. हां, व्लॉगिंगचा विषय तर मी पायलला पण
मग ते पण सांग ना मग, मी Vlogging का बंद करत होते आणि खरं कारण सांग. आम्ही दोघांनीही म्हणजे कोणाच्याच जीवावरती इथपर्यंत नाही आलोय. हे गायज, नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? Payal&PratikVlogsमध्ये तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे. तर खरं तर आता मी तुम्हाला खरं सांगते की मी व्लॉग करणारच नव्हते, पण प्रतीक मला बोलत होता खूप, म्हणजे नाही का की आता एवढं वर्ष आपण मेहनत केली आहे, आता तू मधूनच असा व्लॉग बंद करायचं बोलते. तर प्रतीक मला खूप बोलला की असं नको करू, त्यांनी खूप समजवलं मला की नाही का नको असं डिसिजन घेऊ, सगळ्यांच्या घरात असं होतच राहतं, तर तू लक्ष नको देऊ, तू तुझ्या कामाकडे लक्ष देत जा, असं तसं. म्हणजे नाही का त्याने एक मोटिवेट केलं मला की तू नको कर, म्हणजे नाही का नको असं चिडू नको, नाराज हो, असं तसं. मग मी पण खूप विचार केला, पण मला आत्ता पण व्लॉग करायची इच्छा नाही आहे. पण मी प्रतीकसाठी आज व्लॉग करते आहे, कारण की मला तुम्हाला सांगायचं म्हणजे नाही का सांगणं खूप गरजेचं आहे की नक्की मी व्लॉग का बंद करते आहे असं तसं. सो चला व्लॉग स्टार्ट करते मी. तुम्हाला ह्या व्लॉगमध्ये कळेल की मी व्लॉग का बंद करत होते आणि मला व्लॉग का इथून पुढं कंटिन्यू करायचे नाही आहेत. तर चला बघूया. मी पहिले तर जाते खाली, आज लवकर उठले जरा, आणि आता बाकीचं सगळं घरातलं आवरून घेते, मग निवांत बोलत बसू आपण. सो एक दिवस आपल्या डेली व्लॉगला गॅप पडला, त्याचं कारण खूप मोठं आहे, तर ते मी तुम्हाला सांगेलच व्लॉगमध्ये, पण ते खूप खूप जास्त, खूपच जास्त मोठं कारण आहे. सो ते कारण मी तर तुम्हाला सांगणार, ते तुमच्यापासून काही लपवून ठेवणार नाही आहे की काय झालं होतं नक्की असं तसं सगळं मी तुम्हाला सांगेलच. पण मी खूप दुःखी होते एक दिवस, पूर्ण पूर्ण एक दिवस खूप दुःखी होते, आणि ते कोणामुळे होते ते पण तुम्हाला सांगेल मी लवकरच ब्लॉगमध्ये. आजच्या ब्लॉगमध्ये सांगितलं तर सांगून टाकेल. पण चला आता मी खाली आली आहे, खालच्या घरात झाडू वगैरे मारायचं आहे. वरतून सगळं वरच्या रूममधलं मी सगळं आवरून येते रोज, आणि मग वरच्या रूममधलं आवरून आले की खालच्या रूममधलं सगळं आवरायचं असतं. पसारा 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 झाला आहे सगळा, तो पहिला तर आवरते. हे बघा या पोरीचा फोन आहे हा. कोणी दिला तुला फोन?
मम्मीने आणलाय कामावरून.
होय, मम्मीने आणलाय कामावरनं तिच्या. हे अशा छोट्या छोट्या गोष्टी अशा सगळ्या इकडे तिकडे पडलेल्या असतात, त्या मग मला आवराव्या लागतात. असे हे दोन बेडशीट आहे ना आमच्या पप्पांना लागतात, ते आमच्या टेम्पोला बांधायचं आहे म्हणून ते दोन्ही पण आणली होती. आणि हे मम्मीचा स्कार्फ.
काय आहे ते?
मम्मी, हे मम्मीचं कपाट आहे. मम्मीच्या साड्या बघा, पण मम्मी घालतच नाही साड्या, घालतच नाही. खाली पण साड्या आहेत जे डेली यूजला मम्मी वापरतात, मम्मी वापरते ना त्या साड्या, पण मम्मी घालतच नाही. पीठ मळते पटकन आणि मग गप्पा मारते तुमच्याशी. पीठ बघा, आज कसं घाण वातावरण झालं एकदम. 3-4 दिवस झालं जेव्हापासून ते पंजाबमध्ये पाऊस पडलाय ना, पंजाबमध्ये पाऊस पडल्यापासून इकडं ढग आल्यासारखं झालंय, एकदम ढगाळ वातावरण झालंय. पीठ मळून झालं तर चहा ठेवते मी, म्हणजे कसं चहा जरा उकळसपर्यंत, काळा चहा उकळून तोपर्यंत माझं पीठ थोडंसं मुरेल. आणि मग मी करणार आहे, काय करणार आहे मग मी?
स्वयंपाक.
स्वयंपाक करणार आहे, स्वयंपाक. बघा केवढी आहे सकाळी सकाळी. यार सकाळी सकाळी भांडी बघितली तर माझं डोकं खराब होतं. आणि आता ही भांडी घासते, भांडी लावली रात्रीची, तर ही एवढी भांडी परत पडली ती लावून घेते. मला जशा चांगल्या भाकरी येतात ना बनवता, तशा चपात्या पण चांगल्याच येतात बनवता. माझ्या मम्मीने मला सगळं शिकवलं आहे, मम्मीनी, माझ्या बहिणींनी. कारण आमच्या घरी कसं होतं की म्हणजे नाही का असं, आता 4 बहिणी ना आम्ही, तर माझ्या मोठ्या बहिणी 2 माझ्यापेक्षा मोठ्या आहेत, तर त्या जेवण बनवायच्या. जेव्हापासून माझी मम्मी दुकानावर बसायला लागली ना, माझे पप्पा एक्सपायर झाल्यानंतर, तर तेव्हापासून मग माझी मोठी बहीण जेवण बनवायला लागली. मग तिचं लग्न झालं तर त्याच्यानंतर मग मी बनवायला लागले. या सगळे नाश्ता करायला बोल.
हे सगळे नाश्ता करायला.
आम्ही खातोय चहा चपाती.
आम्ही खातात चहा चपाती.
तुला छोटी चपाती केली ना, दाखव छोटी चपाती दाखव तुझी. बिंगोला छोटी चपाती केली, आता ती तोडली या साईडनी. ठीक आहे, ठेव आणि खा. या मी पण चहा चपातीच खाणार आहे आता, कारण की भूक लागली आहे खूप. तर काय विषय, आता भाजीचा प्रश्न आहे मला. चपात्या वगैरे तर झाल्यात माझे करून, पण रोज रोज भाजीला काय करायचं, त्याच्यामुळे मी आता बनवते अंडा भुर्जी. कारण मी आणि प्रतीकचा तर नाश्ता झाला, आता आम्ही काही खाणार नाही आहे. मग म्हटलं आता मम्मी पप्पांचाच प्रश्न आहे भाजीचा, तर अंडा भुर्जी बनवते दोघांसाठी आणि पटकन बाकीचे सगळे काम आवरून घेते. कांद्याने मला रडायला यायला लागले, डोळ्यातून पाणी येतंय. तर पटकन अंडा भुर्जी बनवते. अंडा भुर्जी झाली रेडी. लाईट गेली आहे, खूप वेळ झाला, 1 तास झाला लाईट गेली आहे. त्याच्यामुळे माझ्या मोबाईलमध्ये चार्जिंग पण 3% आहे. म्हणजे अवताराला प्लीज इग्नोर करा.
आणि बघा किती वाजलेत, 12 वाजता झाले ते, पण लाईट काय अजून आली नाही आहे. लाईट अजून आली नाही आहे. तर आता मला प्रश्न पडला ब्लॉग कसा कंटिन्यू करायचा. आणि आज गुरुवार पण नाही, शनिवारची लाईट कशी काय गेली काय माहिती. आमच्याकडलं कधीच लाईट जात नाही. आणि माझं काम पण झालं आहे, माझं किचन झालं एकदम चकाचक टकाटक. माझं पण घर एकदम चकाचक टकाटक झालं आहे. आणि मशीनला कपडे लावायचे ते, बाहेरची फरशी पण झाली पुसून. हे बघा, धुते मी हे रोज, हे सगळं हे इथपर्यंत सगळं धुते मी रोज. एवढं आमच्या जेवढं वट्टा आहे ना पुढे, ह्याच्या वट्ट्याच्या पुढे वट्टा आहे ना, तेवढं सगळं रोज धुते. आणि आता हे सगळं करून मी वरती जात असते रोज. वरचं आवरायचं आहे थोडंसं, घर तर आवरलं आहे पण बाहेरचं पॅसेज वगैरे नाही का पुसायचं आहे वरचं घर खरं तर मला. तर चला मी वरती जाते आणि कपड्याची मशीनमध्ये कपडे टाकते. विचारवाल्याचा
उचलत होता का तू?
पप्पा बोलले <laughs> लाईट नसल्यावर कसला छान बसतो हा.
कसं जण म्हणजे
म्हणजे शांत एकदम, ना मोबाईल ना TV ना काय ना काय.
तुझ्या त्या फोनला पण 2% चार्जिंग आहे.
हो माहिती आहे मला, पण काय करायचं आता, जोपर्यंत चार्जिंग आहे तोपर्यंत ब्लॉग करते. स्विच ऑफ झाल्यावरती मी पण तुझ्यासारखी शांत बसते. सॉरी, मी पण तुमच्यासारखी शांत बसते.
मनातून नाही येत रे ते, असा विषय असतो.
नाही ते कसं आहे, सवय झाली ना,
मग काय दाखवते?
सवय झाली ना त्याच्यामुळे.
सवयीचा विषय नाही, मनातून आलं, पण मनातून आलं की सगळं होतं. कुठलीही आयुष्यात गोष्ट तुम्ही मनापासून केली तर होती, वरच्यावर केली की नाही होत.
हो, जसं तू मनापासून करतो ना, माझ्यावरती प्रेम.
त्यामुळे मग म्हणून तर तू आता म्हणून तर तू टिकून आहे ना घरात. नसेल केलं तर कधीच गेली असते पळून,
पळून गेले असते मी.
म्हणजे निघून एक अर्थी.
हां, शब्द जरा नीट वापर, नाहीतर ब्लॉग संपल्यावरती ठाप ठूप ठाप ठूप,
ते तू ते तुला शिकवलं पाहिजे.
कळलं? मी आता लाईट आल्यावरती कपड्याची मशीन लावायची आहे मला, पण आता काय लाईट गेली आहे आणि लाईट कधी येईल हे पण नाही माहिती आहे. तोपर्यंत बसते मी थोडंसं काहीतरी काम करत घरात. लाईट गेली होती ना, त्याच्यामुळे मग मी अधूनमधून असा ब्लॉग नाही घेतला काहीच, कारण माझ्या मोबाईलला 1% चार्जिंग होती. आणि मला तुम्हाला काहीतरी दाखवायचं आहे मी अजून काय आणलं, कारण की काल तर मी म्हणजे नाराज होते, त्याच्यामुळे मी काल ब्लॉगच नाही घेतला. मी ठरवलं होतं ब्लॉग नाही करणार नाही करणार नाही करणार, पण आज तरी पण केला, ते पण प्रतीकमुळे केला, नाही तर मी नसता केला ब्लॉग. सो चला कपडे वाळत टाकते पहिले तर, आणि मग दाखवते की मी काय आणले ते. तसे 5 वाजले ते, पण बाहेर इतका अंधार पडला ना, कारण की आहे ना असं एकदम पाऊस यायला लागले, ते पावसाचे मोठे मोठे टिपके पडायला लागले ते, म्हणजे इतकं पण मोठा येत नाहीये, फक्त अंधार झाला एकदम, ढग आले सगळे. आणि हे बघा थोडा पण उजेड नाही ते बाहेर, एकदम अंधार अंधार झालाय बघा. आता तुम्हाला दाखवतो कसं एकदम ढगाळ वातावरण झालंय बाहेर. आणि म्हणून मी हे नको घालू, या इकडे, कुठं जायचं नाही. इकडं. बिंगो आहे, बिंगोला बोलवलं होतं. परत मग ती चप्पल घालून येते. मी म्हणलं ठीक आहे, ये. चहा ठेवलाय मी आता, हे बघा, तर टाकायचं आहे अजून.
मजा आहे तुमचा आज.
का मजा आहे माझी?
तुम्हाला सगळं माहिती आहे तुमचं घरचं.
मग एक वर्ष झालं ना लग्नाला, मग कसं नाही कळणार काय कुठं ठेवलंय, काय कुठं ठेवलंय? हा.
तुम्ही बॅटरी का लावली आहे माझी?
बॅटरी? तू काळी दिसत होती ना, म्हणून बॅटरी लावली.
मी कधी काय दिसली
तू काळीच आहे की मी गोरी आहे.
नाही.
हो, तू काळी दिसतीये, मी गोरी दिसतीये. चला, चहा पण होत आलाय, दूध टाकते आता ह्यात.
होय.
तर या गाईस चहा प्यायला. आता चहा पिते. आता तर बघा इतकं घाण वातावरण झालंय आणि बाहेर पाऊस यायला लागलाय. मगाशी फक्त टिपके टिपके येत होते, आता तर पाऊस यायला लागलाय आणि ते पण हळूहळू येते, पण मोठे मोठे टिपक्यांचा आहे. तर वट्टा सगळा सगळा वल्ला वल्ला झालाय. पाच पाच पण नाही, 2 मिनिटामध्येच वल्ला झालाय वाट्टा. आणि आता चहा पिते, घर आवरते, झाडू वगैरे मारते आणि स्वयंपाकाला लागते. मी भात भात केला आहे आणि आता आहे अख्खा मसूर लावला आहे. अख्खा मसूरची आमटी बनवणार आहे आज, कारण खूप दिवस झाला अख्खा मसूरची आमटी नाही खाल्ली आणि प्रतीकला मला खूप आवडती, मम्मीला पण आवडती, फक्त पप्पाला नाही आवडत. पप्पा अंड्याची भुर्जीच खातील मग रात्री पण. आता उरली आहे ना थोडीशी अंड्याची भुर्जी, तर ती खातील पप्पा. तर मंडळी, स्वयंपाक झालाय बनवून आणि मम्मी गेले ते मामींना भेटायला गेली मम्मी.
मी पण जाणार आहे.
आणि आम्ही उद्या जाणार आहे भेटायला, कारण की मामींना घरी आणले कालच. पण कसं आहे, 2-3च माणसं भेटू शकतात, असं नाही की एकदाच सगळी फॅमिली जाईल भेटायला, असं नाही. कारण की कसं आहे, त्यांचे पण रूल्स असतात, ॲलर्जी होती लगेच पेशंटला, तर त्याच्यामुळे मामींना ॲलर्जी नको व्हायला म्हणून आम्ही उद्या जाणार आहे. आज मम्मी, मावशी, दोन्ही मावश्या गेल्या, त्या मम्मी पण गेली आहे. तर त्याच्यामुळे आम्ही प्रतीक आणि मी उद्या जाईल मामींना भेटायला. आणि दुसरं म्हणजे एक मी शॉर्टला म्हणजे शॉर्ट टाकली होती एक यूट्यूबला त्या, तर सगळ्यांच्या कमेंट आल्या, म्हणजे असे व्हिडिओ करू नकोस. एकीची तर कमेंट आली की तू असे व्हिडिओ करती म्हणून तुझी सासू तुझ्यासोबत नाही का तशी वागती, असं. म्हणजे अशा तुमच्या कमेंट आहेत. तर मी एक्झॅक्टली कमेंट काय आहे ते सांगते.
कमेंट वाचून दाखवू आपण.
हां.
एक्झॅक्टली कमेंट काय आहेत त्या. पहिल्यांदा असं पहिल्यांदा झालं असेल.
Wait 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 wait.
तर जरा लाईटीमुळे मी काळा दिसत असल्यामुळे.
ट्रायपॉड लावू शकतो आपण.
नो ट्रायपॉड, प्रत्येक गोष्टीला ट्रायपॉड लावायचं?
नाही, म्हणजे हात अवघडेल ना खूप.
नाही ना, जास्त वेळ नाही बोलणार मी जास्त.
कमेंट्स मी दाखवणार.
मी पटपट वाचणार ना.
ठीक आहे, वरती घे मग.
मी वाचायला हुशार आहे.
<laughs> म्हणून तर मी तुझ्याशी लग्न केलंय, म्हणून तर मी तुमच्याशी लग्न केलंय.
पण तुला वाचायला विसरलो.
हिम्मत कैसे हुई तेरी मुंह खोलने की?
तर आता गाईज थांब जरा, हे स्टॉप.
हा लय मला लय कमेंट मध्ये लय बोलायला लागलाय. स्टॉप कर एक मिनिट. कमेंट मध्ये खूप मला बोलायला, म्हणजे असं vlogging मध्ये खूप मला बोलायला लागलाय ना, तर आता व्हिडिओ बंद झाला ना तर बघ मग, बघच आता, आता फक्त बघच.
चल आता आता आपण चालू करूया आपण व्हिडिओ काय. तर शॉर्टला व्हिडिओ टाकली. तर आतापर्यंत पहिल्यांदा असं झालं असेल, पहिल्यांदा आम्ही 8 वर्ष या फील्डमध्ये काम करत असताना पहिल्यांदा असं झालं की पाहिलं एवढ्या जबर कमेंट आल्या. पण एवढ्या सगळ्या कमेंट आल्या तर आम्ही म्हणलं त्याच्यावर जरा बोलावं. पण नंतर आम्ही विचार केला की आपली इंस्टाग्रामची ऑडियन्स वेगळी आहे, यूट्यूबची ऑडियन्स वेगळी आहे, त्यामुळे हा फरक पडला. कारण सेम व्हिडिओ इंस्टाग्रामलाही पोस्ट केली, ती सेम व्हिडिओ ही यूट्यूबला पोस्ट केली.
येस,
इंस्टाग्रामला असे निगेटिव्ह कमेंट नाही आला, कारण इंस्टाग्रामच्या ऑडियन्सला माहिती आहे की पायल आधीपासून कशा व्हिडिओ करत होती. तर यूट्यूबच्या ऑडियन्स ही नवीन असल्यामुळे यूट्यूबच्या ऑडियन्सला माहीत नाही की पायलच्या व्हिडिओ कशा होत्या आधी, कशा होत्या 3-4 वर्षापूर्वी लग्न व्हायच्या आधी. तर ह्या आता विषय कसा होतो, पायलचं जरा लग्नाचं शेड्यूल झाल्यामुळं तेव्हा कसं कॉन्टेंट वगैरे करायची, मग आता नाही करताना मी पण लक्ष देत नाही त्या कॉन्टेंट. पहिली मेन गोष्ट सांगायला गेलं तर कॉन्टेंट असलं तर पायल करते व्हिडिओ. तिला मी सांगितलं अशी अशी व्हिडिओ कर, पायल करते व्हिडिओ, त्यात काही विषय नाही. तर ह्यात कमेंट एवढ्या जबर कमेंट आल्या, सगळ्या कमेंट आम्ही लाईक केल्या, रिप्लाय दिला नाही कोणाला. सगळ्यांचे निगेटिव्हच कमेंट आहेत, काय नाही आवडलं नाही, सॉरी तुला सांगते पण चांगलं नाही वाटत ते, किंवा वेगळं वाटते, सॉरी तुला राग येईल पण वेगळा कॅटेगरी वाटते, हे शी वल्गर आहे, घाण आहे, पायल ती सॉरी वाईट नको वाटून घेऊ, पण हे असं काही तुला सूट होत नाही. ह्याच्यावरूनच कळते की ही ऑडियन्स आमची यूट्यूबची वेगळी आहे आणि इंस्टाग्रामची वेगळी आहे.
वेगळी.
जी नेहमी कमेंट करणारी आहेत आमचे दिशा म्हणून ती छान केलं बट ताई तुला सूट होत नाही, तिचं पण असं म्हणणं आहे. ज्यांच्या आमच्या ह्याच्यावर नेहमी कमेंट येतात ना ब्लॉगवर, त्यांनी शॉर्टला कमेंट केलं म्हणून आम्ही जाऊन दे म्हणलं, पर शॉर्ट असल्या पोस्ट होणार नाही आपल्या. हे बघा पायल काय करते, <laughs> तिकडे गेली हळूच.
अरे
बहन डर गई, बहन डर गई.
नाही,
बरोबर दाखवलं नाही पाहिजे तसं ब्लॉगमध्ये, पण मी सांगितलं तुम्हाला, कारण आपण सगळं जेन्युइन सांगतो.
गप्प.
काय म्हणून मी काय सगळे वाचून नाही दाखवणार, फक्त सांगाल की तुम्ही पण जाऊन बघू शकता, शॉर्टवर कमेंट वाचू शकता, काही विषय नाही. फक्त ते एवढं बोलत होते की परत तसे व्हिडिओ पडणार नाही आपले शॉर्ट्सला. आणि बाकी आपण Q&A मध्ये उत्तर देऊच आपण 31 तारखेला, तुम्हाला तो व्हिडिओ बघायलाच भेटेल.
अजून एक मोठी कमेंट नाही वाचली
मोठी कमेंट ना मी म्हणजे सांगितलं की नको वाचून द्यायला, काय ते तेवढा विषय नाही एवढा.
का?
तुम्ही वाचा जाऊन शॉर्ट्सवर, काय विषय नाही. आम्ही स्वतः सांगतो बाबा जाऊन, आम्ही आम्हाला आलेला वाईट कमेंट वाचा, वाव आवड दिला पाहिजे.
तुम्ही वाचा कमेंट, खरंच वाचा, खरंच वाचा.
लोक वाईट कमेंट आले की डिलीट करतात, आम्ही सांगतो की आमची जाऊन वाचा तुम्ही.
हो,
पण आम्ही ते पॉझिटिव्ह घेऊ, काय विषय नाही निगेटिव्ह घेण्यासारखं. आम्हाला समजते आमची ऑडियन्स कशी, आम्ही त्यानुसारच आम्ही राहणार, काय विषय नाही. तर अजून काय कमी काय काय होतं विषय? हां, व्लॉगिंगचा विषय तर मी पाहायला पण
मग ते पण सांग ना मग, मी ब्लॉगिंग का बंद करत होते आणि खरं कारण सांग.
ही पायल काही विषय काढते तर आता व्लॉगमध्ये नाही सांगण्यासारखं.
पण सांग खरं. का सांग ना.
व्लॉगमध्ये काय सांगायचं नाही आपल्याला. तर पर्सनल गोष्टी या पर्सनल ठेवायची थोड्याफार. ॲक्टिंग नको करू एवढी.
ऍक्टिंग नाही करत आहे मी. माझं हे म्हणणं होतं की
तर मी तुम्हाला तू तू दिवसभर बघा, ही दिवसभर तुमच्या समोर असते, व्लॉगमध्ये बोलते.
माझं काय म्हणणं होतं ते तर ऐक ना.
जेव्हा मी येईल बोलायला तेव्हा हिच्या मध्ये मध्ये असतंय.
ठीक आहे ठीक आहे, आता काय नाही बोलत मी.
अजिबात तोंडात काही काढायचं नाही. तर मी काय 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 बोलणार होती?
<laughs> मी बोललो होतो मी तोंडातून काय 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 पण कसं काय काढल, शब्दच निघतील ना.
हां हां, शी, व्हेरी गुड. तर स्पेस फुल झाला होता फोनचा.
वरतूनच पकड असा अँगल.
हो ना, तेव्हाच मी वर दिसतोय.
हा ना. <laughs>
तर स्पेस फुल झाला होता, बाकी काही नाही. तर विषय असा आहे, आता कमेंट सांगणार होतो पण नको सांगायला.
का सांगा ना कमेंट.
बाकी तुम्हाला व्लॉग कसे वाटले कमेंट करून सांगा. आणि कम्युनिटी पोस्टमध्ये तुमचे प्रश्न विचारा.
अहो कमेंट पण सांगा.
आपण 31 डिसेंबरला आपला व्लॉग येणार आहे, तेव्हा आपण पोस्ट करू. आणि जे काय झालं असेल ते आपण लवकरात लवकर सॉल्व्ह करू. घरातले विषय काही विषय नाही होतात, प्रत्येकाच्या घरात होतात, असं काही विषय नाही त्यात, पण सगळ्यांच्या घरात होतात. तर आता आम्ही जेवणार आहे, जेवणानंतर झोपणार आहे. हा व्लॉग तुम्ही लगेच बघता. एक व्लॉग पेंडिंग आहे पाहिजे अजून. आम्ही राशनला गेलतो मार्केटला त्या दिवशीचा, तो पण मी टाकून देईल, पोस्ट करून टाकेल. पण म्हणजे पाहिलं म्हणलं बाबा पायल घरात भांडणं होत राहतात, त्यामुळं आपण आपलं फॅशन आपण इथपर्यंत आलो आहे, इथपर्यंत आलो, इथपर्यंत पोचायलाही लोकांचं स्वप्न असतं.
ते दाखवायचं.
असं आपण म्हणायला गेलो तरी काही व्यर्थ ठरणार नाही. जिथपर्यंत आपण पोचले, आपण इथं काही सहजासहजी पोचलो नाही, त्याची पण एक वेगळी स्टोरी आहे. जवळजवळ आम्ही 8-10 वर्ष झाले, 10 वर्ष आरामात झाले ह्या फील्डमध्ये व्हिडिओ करण्याच्या. तो त्यात आम्ही इथपर्यंत पोचलो आहे. ते पण कशामुळे कसं पोचलो आहे की बाबा तरी पण आम्ही बघायला गेलो तर 10 वर्षात फील्डमध्ये आम्ही खूप मागं आहे, खूप म्हणजे खूप मागं आहे. आमचे जे सोबत होते ते आमच्या पुढे निघून गेले आणि आम्ही खूप मागं राहिलेलो तरी म्हणायला गेलं तरी तरी पण आम्ही इथपर्यंत पोचलो, ते पण खूप जणांचं स्वप्न असतं.
पण आपण स्वतःच्या जीवावर आहे. हा,
बाकी काय नाही.
कुणाचा सहारा न घेता आपलाच दोघांना एकमेकांचा सहारा आहे.
तर आता हां, बाकी काय नाही, बोल बाई.
मला हे सांगायचं होतं की आम्ही दोघांनीही म्हणजे कोणाच्याच जीवावरती इथपर्यंत नाही आलोय. मी प्रतीकच्या जीवावर, प्रतीक माझ्या जीवावर, असं दोघं एकमेकांना सपोर्ट करत करत आतापर्यंत इथं आलोय ना, त्याची खुशी आहे मला, असं म्हणायचं होतं मला.
झालं?
हो झालं.
बघितलं, बोलती ना मध्ये मध्ये बोलतीच, म्हणून मी व्लॉगमध्ये येत नाही. अशा असतात लग्न केल्यावर बायका, नवऱ्याला बोलूच देत नाही कुठंच, काय करायचं.
<laughs>
तर तुमचे कमेंट वाचले, खूप छान छान कमेंट होत्या. पायलला मी मनवलेलं आहे, आता फक्त मम्मीचा राग दूर करणं बाकीचं आहे. पायलचा केला.
माझा राग का गेला मी ते सांगतेय.
मम्मीचं करतो. तर तुम हां.
मला सांगायचंय प्लीज. माझा राग का गेला, कारण की आहे ना, आमची जेवढी मेहनत आहे जर्नीची ती मी सगळी डोक्यात घेतली. आणि मी काल नाही परवा दिवशी म्हटलं होतं प्रतीकला, मी आता व्लॉग करणार नाही, बास झाला आता हे सगळं नाटक. म्हणजे नाही का, आपण जे फॅमिलीमध्ये जे खरं आहे ते खरं सांगूयात नाही का, म्हणजे खरं पण सांगूयात. पण प्रतीक म्हटलं नाही तसं नाही करायचं असं तसं. प्रतीकने मला खूप समजवलं. मग त्याच्यानंतर मी म्हटलं जाऊन दे. मी प्रतीकसाठी खास आज मी व्लॉग केला, कारण की त्याचा मूड आहे ना, मी ज्या दिवशी ब्लॉग नाही केला, म्हणजे आज नाही काल, काल मी पूर्ण दिवस ब्लॉग नाही केला ना, तर प्रतीकचं तोंड आहे ना थोडं पण त्याच्या तोंडावर आहे ना हा खुशी नव्हती. जेव्हा मी ब्लॉग करते ना तेव्हाच तो चांगला असतो.
असं काही नव्हतं. घरातलं पण जरा टेन्शन होतं, व्लॉगिंगचं एवढं काही नव्हतं.
हो, पण तू काल नाराज होता.
मला माहिती होतं पायलचा राग राग नंतर शांत होईल, पण त्यामध्ये पण जरा वादावाद झाली, वाढले भरपूर वाद भांडणं. त्यानंतर माझ्या पण तोंडातून रागात पायलला पण मी खूप बोललो, यूट्यूबबद्दलच बोललो. पहिली गोष्ट तुम्हाला सांगायचं म्हणलं तर रिझन काय बोललो ते तुम्हाला लगेच सांगणार.
मला प्रतीक
पायलला मी यूट्यूबबद्दलच रागात रागात बोललो, त्यामुळे पायल म्हणले मग मी नाही करत, मग बंद करून टाक सगळं, नासन हे आणि ते अमकं तमकं फलन बिस्तान.
पण युट्यूब बद्दल पण काय बोलला ते क्लिअर कर, नाही सगळ्यांना वाटेल तू माझ्यासोबत पर्सनलीच भांडतोय युट्यूब वरनं.
जे नाही, यूट्यूबवर नाही, रागा रागात आलं सगळं ते बाहेर माझ्या.
म्हणजे मी जेव्हा बोलले ना की मी
तर ते झालेलं आहे. फक्त आता आमच्या मम्मीचा राग करायचा आहे दूर, तो करू आम्ही लवकरच. कसं कसं असतं, प्रत्येक माणसाला जरा त्याचा त्याचा वेळ दिला. पाहिलं पण मी कधी भांडणं आले ना आमची दोघांची सांगाल, मला तर पाहिलं स्वभाव माहिती आहे, तिला मी तिचा वेळ देत असतो शांत बसायला. तिला राग आले की मी तिला एक शब्दाने काय बोलत जात नाही, बाबा शांत बसतो. मग ते कसं होतं, तिचा राग असला मी राग राग केला, जशी परवा भांडणं आली तशी भांडणं होतात आमची. मग ते भांडणं रात्रभर चालतात.
पण
ओव्हर थिंकिंग करतेस ना तू, त्यावर करतेस ना, करतेस ना.
ओव्हर थिंकर आहे मी, पण मी तुला योग्य मार्ग योग्य दिशा दाखवत असते कधी पण. तू अशा वाकड्या तिकडे वळणावर जातोस.
जर मी वाकडं तिकडे रस्त्यावर असतो तर तुम्ही माझ्या मागं आले असते का?
म्हणजे तशा वाकड्या तिकडे रस्त्यावर नाही रे, पोरींच्या बाबतीत नाही रे वाकडे तिकडे, व्यसनाच्या पण नाही,
मग कुठल्या वाकडे तिकडे रस्त्यावर? पूर्वीच्या का असून दे, व्यसन करणं असून दे, रात्री 12-12 वाजेपर्यंत चौकात थांबणं असून दे, किंवा मित्र मित्र जास्त असून दे, मित्रांबरोबर कुठं जाऊन दे, कसं काय आहे का?
व्यसनाच्या पण नाही, तसं काहीच नाहीये. पण कसं नवऱ्याला नवऱ्याला टॉर्चर करायचं.
ते कशामुळे सगळं हे सगळं आमच्या घरातली संसारामुळं, संसारच म्हणतोय,
येस, संसार आहे.
संस्कार, संस्कारामुळं आलं, संसारच म्हणतोय घरातले. माझं असं होतं की बाबा असं पण माझ्या लाईफमध्ये इन्सिडंट झाला होता, सांगतो मी तुम्हाला आता कसं मी कशा या गोष्टीतून सगळं नाही का माघार घेतल्यासारखं झालं.
<laughs>
एक इन्सिडंट सांगतो तुम्हाला मी, की मी बाहेर चौकात पण असं कधी थांबत नाही 12 वाजेपर्यंत, घराच्या बाहेर मी जातच नाही, घराच्या बाहेर जातच नाही.
ट्रायपॉड लावायचा का?
तर मी उद्या सांगू का?
हा चालेल, लय मोठं.
नवीन ब्लॉग.
हा ना, तुम्हाला उद्या सांगतो नक्की काय इन्सिडेंट झाला असा की मी बाहेर पोरं सोडून दिली, बाहेर फिरायचं फिरायचं सोडून दिलं.
उद्याच्या ब्लॉगमध्ये सांगूयात.
त्याच्या आधी तुम्हाला सांगा, त्याच्या आधी मी एवढा घरी वैताग दिलेला आहे ना, एवढा आधी 8वीपर्यंत मला घरातले शोध द्यायचे, कुठे गेलाय हा, कुठल्या चौकात गेलाय, कुठल्या पोरांबरोबर आहे, कुठल्या बड्डेला गेलाय. मम्मीला फुल टेन्शन. तर असा काहीतरी किस्सा झाला होता माझ्या आयुष्यात, म्हणजे झाला असेल, मी भांडणच केली होती तेव्हा मी पण. पण त्यानंतर मी एक अशी समोर गोष्ट बघितली, त्यानंतर मी सगळं सोडून दिलं, मित्र पण सोडून दिले, मित्र कुत्र कोणी ठेवलं नाही जवळ, एकदम जे आहे जवळ आहेत पण असे कोण हे नाही मित्राच्या नादाने बाहेर जा, हे कर ते कर, आता तसल्या गोष्टी मी अजिबात करत नाही. मी घरातच असतो, त्यामुळं पायल सांगाल पण तुम्हाला खरं आहे का खोटं आहे ना. मी काय व्यसन करत नाही, मी 12-12 वाजेपर्यंत चौकात थांबत.
म्हणून तर मी असं केलं ना.
तुम्हाला मी बघाल तर मी घरातच दिसेल, काय विषय नाही असेल ते बाहेरची काही काम असताना.
बरं झालं, बरं झालं.
तर जवळ आता नाही म्हणता म्हणता आता नाही म्हणता म्हणता आता मी <laughs> 8 मिनिटाचं बोललेलं आहे.
तुला मित्रांसोबत चौकात बसायला नाही आवडत. <laughs>
तुम्हाला उद्याच्या व्लॉगमध्ये सांगाल, कारण आजचा व्लॉग खूप मोठा होईल, तुम्ही पण बोर होताल बघायला.
हा, उद्याच्या ब्लॉग मध्ये
उद्याच्या व्लॉगमध्ये नक्की सांगाल की अशी कोणती गोष्ट घडली होती, त्यामुळे मी हे सगळं दुनियादारी सोडून दिली आणि आपलं घर संसार ह्या गोष्टीत आलो. तर आता हा व्लॉग आम्ही इथंच एंड करतो.
केलंय.
काय केलं या?
तुला ठोकणार आहे आता.
ठीक आहे,
तुम्हाला ठोकणार आहे आता मी, तुम्हाला ठोकणार आहे.
हां जाऊन दे. आयुष्या गावात लोक शिव्या घालतील लेखांना, एवढा कॉन्सर्टपणा करतोय आपण.
<laughs> का शिव्या घालतील?
तर मला तर बोलायचं पण कळत नाही काय बोलू. तर आम्ही व्लॉग हा ठेव.
<laughs> ए, मला एक प्लांट दाखवायचं, ये इकडं, मला हे दाखवायचं.
बरं, तिला काय दाखवायचं ते बघा, त्यानंतर व्लॉग एंड होईल.
दिसते मी गोरी?
हो, एकदम परफेक्ट.
तर हे बघा, आम्ही अजून एक प्लांट आणले. हे एक प्लांट मी इथं ठेवलं होतं ना, म्हणजे हे वाला प्लांट आहे ना, ते दाखवते वाला प्लांट. हे बघा, ते एक प्लांट आहे, ते बघितलं ना, ते आधी घेतलेलं आम्ही, ते लिलीचं. आणि ह्या प्लांटचं आम्हाला नाव नाही माहिती आहे, पण हे प्रतीकला आवडलं होतं आणि आम्ही सहज गेलतो घ्यायला, तर हे घेतलं आम्ही. आणि हे खूप महाग पडलं आम्हाला, त्या त्या झाडापेक्षा हे झाड आम्हाला खूप महाग पडलं. आणि हे इंडोर प्लांटच आहे, पण ह्याला काय म्हणतात ते मला नाही माहिती. पण कसं वाटतंय मला कमेंट करून सांगा, ह्याचं नाव पण सांगा आणि हे कसं दिसतंय ते पण सांगा.
कमेंट करून सांगा तुम्ही काय म्हणता.
आणि हे झाड पडलं मला 300 रुपयाला, आणि कुंडी बिंडी सगळं धरून नाही का, माती वगैरे सगळं धरून 500 रुपये गेले, कारण की ही प्लेट पण घेतली ना आम्ही ह्याच्या खालची, तर त्याच्यामुळे महाग पडलं. तर जाऊ द्या, छान वाटतंय ना हा वाला भाग, किती छान वाटतोय. आता मी अजून थोडं थोडं सजवणार आहे. मला इकडे पण काहीतरी करायचंय, इकडे ह्या साईडला पण काहीतरी करायचंय. तर तुम्ही आयडिया द्या मी काय करू. इथे पण काहीतरी करायचंय. सो बघताच तुम्ही आता मी काय घर कसं सजवेल तसं. सो चला, बाय बाय गाईज.